SINDHU सिंधू.
भामिने, अगं ए भामिने,
काय
अगं काय चाललंय तुझं? लक्ष नाहीये का कामात? भाजी कधीचीच निवडून झालीये तुझी.
अगं लक्ष लागण्यासारखं काही घडलं तर ना. जाऊ दे बाई, सगळ्या वाईटच बातम्या ऐकायला येतात.
काही वाईट घडत नाही भामिनी, सगळं चांगलंच घडतंय. तुला माहितीये रानड्यांकडनं बोलवणं आलंय मला. काल आपल्या सिंधूमुळे त्या लेले गुरुजींचं पितळ उघडं पडलं ना, म्हणून खूप कौतुक करतायत सगळे. लगेच भेटायला ये असा निरोप पाठवलाय त्यांनी.
हो ना, जाऊन या मग तुम्ही. आमची सिंधू किती छान आहे, किती गोड आहे असे गोडवे गाऊन या जा. त्यांनी आमचं नशीब इथे थोडीच बदलणार आहे.
तुला कसलं काही कौतुक वगैरे नाहीये का ग?
तुम्हाला आहे ना तेवढं पुरे.
बरं राहू दे, मी रानड्यांकडे जाऊन येतो, तयारी करायची खूप.
हम्म, पिसारा फुलवून नाचणंच बाकी ठेवलंय हो तुझ्या नवऱ्यानं.
दुसरं अपेक्षित काय आहे त्यांच्याकडनं? अगं स्वतःचा हक्काचा मुलगा आहे हेही विसरतात अनेकदा. त्या सिंधूचं जरा कौतुक कानावर आलं ना तरी निघाले लगेच तिच्या आरत्या गायला. एक तर त्या सगळ्या सभेसमोर लेले गुरुजींचं पितळ उघडं पडलं म्हणून ठीक, त्यांनी जर डाव उलटवला असता ना तर आता काय झालं असतं कुणास ठाऊक.
अगं पण हे सगळं जे घडलंय ना ते आपल्या पथ्यावरच पडलंय बघ.
ते कसं? अगं उलट सिंधूचं प्रस्थ नाही का वाढणार?
तिचं काय व्हायचं ते होऊ दे, पण ही आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे हे लक्षात येत आहे का तुझ्या?
ए तू न कोड्यात बोलू नको बाई, काय जे असेल ते स्पष्ट सांग, आधीच डोकं उठलंय माझं.
अगं तो लेले खोटा ठरल्यामुळं त्यानं लुबाडलेले सगळे पैसे आता त्याला परत करावे लागणार. सिंधूच्या पत्रिकेतला त्रिपाद दोष लपवण्यासाठी त्यांना आपल्याला किती वेळा लुटलंय लक्षात आहे ना तुझ्या? पण आता ते सगळे पैसे आपण वसूल करू शकतो.
खरंच की ग? ए पण तो देईल का पैसे?
तो काय त्याचे पितर पण देतील बघ. अगं अख्ख्या पुण्यामध्ये त्याची नाचक्की झालीये. तू त्याच्याकडे जा आणि सगळे पैसे परत माग, आणि नाही म्हणाला तर फौजदारांकडे जाईन अशी धमकी दे त्याला. कसा वट्टीवर येत नाही तेच बघ. साप अर्धमेला झालाय, त्यानं गिळलेलं सगळं बाहेर काढायची हीच संधी आहे बघ. कळलं ना? हम्म.
गोदावरी, माझा कोट आणि टोपी आण बघ रे जरा.
आले. काय हो?
अगं कोट आणि टोपी आण म्हणलं.
कोट?
कोट.
हो. हं.
टोपी कुठे आहे? काय झालंय? कसला विचार करतेय?
काही नाही.
त्या लेल्याचं भूत अजून डोक्यातनं गेलं नाही वाटत.
नाही हो.
गोदावरी, तू आता अजिबात काळजी करू नकोस. काल पुण्यातल्या सगळ्या शास्त्री पंडितांसमोर त्याचं पितळ उघडं पाडले. आता तरी त्याने सांगितलेल्या गोष्टी मनातनं काढून टाक.
अहो, कालच्या प्रकारानंतर गुरुजींवर बंदी आणली म्हणे.
हम्म, खरं तर हे सत्कर्म आधीच घडायला हवं होतं, पण थोडा उशीरच झाला. असो, त्याच्याच कर्माची फळं भोगतोय तो. पुणे सोडून चाललाय.
अहो तेच म्हणतेय मी, भिक्षुकीवरच त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं पोट होतं. हो तर काय करतील ते? छे बाई, कर्मणी दशा, माझंच चुकलं. मी हे सगळं तुम्हाला सांगायलाच नको होतं. माझ्यामुळेच त्यांचं कुटुंब आता रस्त्यावर आलं.
आता त्यांच्या या अवस्थेबद्दल सुद्धा तू स्वतःला दोष देणार आहेस का गोदावरी? तुझ्यामुळे काहीही बिघडलेलं नाहीये. त्याने जर प्रामाणिकपणे स्वतःच्या ज्ञानाचा योग्य उपयोग केला असता तर अशी वेळ आली नसती त्याच्यावर. आणि त्याच्या कुटुंबियांचं म्हणशील तर इतके दिवस त्याच्या पापातून मिळालेल्या सुखात ते जगत होते ना, मग आता शिक्षेतही वाटा हवाच. एवढा विचार करू नकोस तू. हम्म, येतो मी.
माझ्या आयुष्यात कुठलीच गोष्ट धड का होत नाहीये? हे गुरुजींचं प्रकरण उगाच काढलं मी. कसेही वागले असले तरी शेवटी माणूसच आहेत ना ते. कर्मणी दशा, उगाच विषय काढला यांच्यापाशी. नाही, गुरुजी निघून जायच्या आधी निदान एकदा तरी भेटून यायलाच हवंय त्यांना.
गुरुजी, एकदा दोनदा नाही कितीतरी वेळा आणि ते सुद्धा न मोजता आम्ही तुम्हाला धन दिलेलं आहे. ते सगळे पैसे मला आत्ताच्या आत्ता परत हवेत, नाहीतर मी फौजदाराकडे जाईन ना, सांगून ठेवतीये.
तू फौजदाराकडे जा की राणी एलिझाबेथ कडे जा, माझ्याकडे तुला दिला फुटकी कवडी सुद्धा नाही. पाया पडतो तुझ्या, जेवढे पैसे आहेत तेवढे तरी राहू देत माझ्याकडे.
का आम्ही दिलेले एवढे पैसे कुठे ठेवले तुम्ही? जमिनीत पुरले का गिळले?
एक तर पदरमोड करून तुम्ही मागाल तेवढी दक्षिणा आम्ही देत गेलो आणि तुम्ही आम्हाला फसवलंय.
अरे माफ कर मला आणि माझा पिच्छा सोड आता तू.
पिच्छा सोडू? असा कसा पिच्छा सोडेन मी? थांबा, तुम्ही ना असे नाही ऐकणार. मीच बघते कुठे ठेवले असतील पैसे.
नाही, सांगितलं ना तुला याच्यात काय सांगितलं तुला की तुला सांगितलं तुला एकदा मी काही नाही त्याच्यामध्ये.
सोडा मला पैसे, सोडा तुम्ही.
माझं माझं गाठोड दे, दे इकडे, दे.
हे काय आहे? काय आहे हे? या आहेत का तुमच्या फुटक्या कवड्या?
माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेतीस चांडाळणी, त्याचे फळ भोगशील.
हे बघा, दुसऱ्यांचं भविष्य सांगण्याचा अधिकार ना तुम्ही गमावलायत आता गुरुजी. मला खोटं भविष्य सांगून लुबाडलत ना, आता त्याची फळं भोगा.
भामिनी, तुला जे भविष्य सांगितलं ते खरं होतं. हो, बोललो खोटं, लोकांना भीती दाखवून लुबाडलं हे कबूल, पण तुला जे सांगितलं त्यातला शब्द न शब्द खरा आहे.
याची खोड मेला.
हसू नकोस भामिनी, सिंधूच्या पत्रिकेत खरंच दोष आहे. तुला आत्ता विश्वास बसत नाही. त्या दोषामुळे तिच्या सासरी जेव्हा चिता जळतील ना तेव्हा खात्री पटेल.
गुरुजी, हे काय बोलताय तुम्ही?